जय शिवराय मित्रांनो, समुद्रावरील शिवाजी म्हणून ओळखला जाणाऱ्या कान्होजींची कारकीर्द ज्या किल्ल्यावरती सुरू झाली असा किल्ला म्हणजे किल्ले सुवर्णदुर्ग. 1688मध्ये मोगल सरदार सिद्दी कासिमने सुवर्णदुर्गाला वेढा घातला. सुवर्णदुर्गाचा किल्लेदार अचलोजी मोहिते अगोदरच मोगलांना फितूर झाला होता आणि ही गोष्ट कान्होजी आंग्रे यांना समजली. कान्होजी आंग्रे हे त्यावेळी 20 वर्षाचे होते. तेव्हा कान्होजी आंग्रेंनी रातोरात गडावरील सहकाऱ्यांना विश्वासात घेऊन किल्लेदारालाच कैद केले व सरळ किल्ल्याबाहेर पडून मोगलांवरती हल्ला केला. पण तो हल्ला साफ फसला आणि कान्होजी आणि त्यांचे सहकारी मोगलांच्या कैदेत पडले. पण कान्होजींनी मोठ्या हुशारीने मोगलांच्या कैदेतून सुटका करून घेतली व समुद्रातून पोहत सुवर्णदुर्ग गाठला. या घटनेमुळेच त्यांच्या सहकार्यात उत्साह संचारला व त्यांनी पावसाळ्यापर्यंत गड लढवला. मराठ्यांचा हा चिवटपणा पाहून शेवटी सिद्दीने वेढा उठवला. या घटनेमुळे कान्होजी आंग्रे सुवर्णदुर्गाचा किल्लेदार बनला आणि समुद्रावरील शिवाजी म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली. या किल्ल्याचा इतिहास बघता शिलाहार राजांनी उभारलेला हा किल्ला 16व्या शतकात आदिलशहाकडे होता. 1660च्या सुमारास छत्रपती शिवरायांनी हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला आणि त्याची फेरउभारणी करून तो बळकट केला. किल्ल्यावरती लपवलेले जे प्रवेशद्वार आहे ते याची साक्ष देत उभे आहे. राजाराम महाराजांच्या काळात कान्होजी आंग्रे यांनी सुवर्णदुर्गाच्या किल्लेदारांची फितुरी मोडून काढली. पेशवे व तुळाजी आंग्रे यांच्यात आलेल्या वितुष्टामुळे आग्र्यांचा बिमोड करण्यासाठी इसवी सन 1755मध्ये पेशवे व इंग्रजांच्या संयुक्त सैन्याने सुवर्णदुर्गावरती हल्ला केला व सुवर्णदुर्ग जिंकून घेतला. पुढे 1802 साली यशवंतराव होळकरांच्या भीतीने दुसरा बाजीराव काही काळ सुवर्णदुर्गावरती आश्रयाला राहिला. नंतर स्वतःचा कुटुंब कबिला तिथे सोडून वसईला इंग्रजांच्या आश्रयाला गेला. नोव्हेंबर 1818मध्ये कर्नल केनेडी, कॅप्टन कॅपेल व लेफ्टनंट डोमिनिसेट यांनी 50 शिपाई व 30 खलाशींना घेऊन किल्ला ताब्यात घेतला. या किल्ल्याविषयी अजून सांगायचे झाले तर हर्णे बंदर त्यावेळी प्रसिद्ध बंदर म्हणून होते. या बंदराच्या रक्षणासाठीच वेगवेगळ्या राजवटीत अनेक दुर्ग चौकडी येथे बांधण्यात आली. त्यापैकी समुद्रातील बेटांवरती बांधण्यात आलेला सुवर्णदुर्ग हा मुख्य किल्ला होता. या किल्ल्यावरती पाहायचे झाल्यास किल्ल्याचा मुख्य दरवाजा गोमुखी पद्धतीचा आहे. हा दरवाजा जरी उत्तराभिमुख असला तरी तो पूर्वेकडील बाजूस आहे. दरवाजासमोर वाळूत पडलेल्या तोफा आहेत. मुख्य दरवाजाच्या उजव्या तटावरती मारुतीची मूर्ती आहे. किल्ल्याच्या पायरीवरती कासव कोरलेले आहे. गडाला टोटल 15 बुरुज असून गडाची तटबंदी बऱ्यापैकी अजूनही शाबूत आहे. किल्ल्यावरती पाणी पुरवठ्यासाठी विहीर व पावसाचे पाणी साठवणारा तलावसुद्धा आहे.
किल्ल्याच्या प्रवेशद्वारातून आत आल्यावर डाव्या बाजूला तटाजवळ विहीर आहे. तिथून पुढे आल्यावरती आपल्याला वाड्यांचे अवशेष व 2-3 धान्य कोठारे दिसतात. गडाच्या पश्चिमेस चोर दरवाजा आहे. तो पुढे जाऊन समुद्राच्या दिशेने बाहेर पडतो. पुढे जवळच तटाला लागून पावसाचे पाणी साठवण्याचा अजून एक तलाव आहे. किल्ल्याच्या वायव्य टोक्यावरती पाण्याचं टाकं, दारूचे कोठार व उद्ध्वस्त वास्तू आहेत. किल्ल्याच्या सभोवार असणारा खडक समुद्राच्या पातळीत तासून सपाट केलेला आहे व मधल्या उंचावट्यावरती हा किल्ला बांधण्यात आलेला आहे. या किल्ल्यावर जाण्यासाठी मुंबई पुण्याहून दापोली मार्गे मुरुड हर्णेला यावे. हर्णे किनाऱ्यावरून किल्ल्यावर जाण्यासाठी होड्या मिळतात. या गडावरती राहण्याची, जेवणाची आणि पिण्याच्या पाण्याची सोय नाही, परंतु हर्णे गावात सगळी सोय होते. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा या गडाला एकदा अवश्य भेट द्या. गडावरती गेल्यानंतर गडाचे पावित्र्य राखा आणि गड संवर्धनात जास्तीत जास्त मदत करा. माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.